मुख्यमंत्र्यांनी इशारा देताच उद्धव नरमलेत. संजय राऊतांच्या वक्तव्याशी ठाकरेंनी फारकत घेतली आहे. सांगली येथील सभेत बोलत असताना त्यांनी हे वक्तव्य केलंय.
बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं राम मंदिर बांधण्याचं, तीनशे सत्तर कलम हटवण्याचं, ते त्यांनी पूर्ण केलं. अशा आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना औरंगजेब म्हणणं म्हणजे या देशाचा अपमान आहे. हा खरं म्हणजे प्रधानमंत्री महोदयाला औरंगजेबाची तुलना, उपमा देणं हा देशद्रोह आहे आणि खऱ्या अर्थाने यांची निंदा करावी तेवढी थोडी आहे.
काल एक सहज त्या सिंदखेड राजाला गेलो, मातृतीर्थ जिथे जिजाऊंचा जन्म झाला त्या जन्मस्थानाच्या बाहेरच अगदी गेटला लागून आमची सभा होती, कुटुंब संवाद. आणि तिथे बोलताना संजय राऊत बोलले की औरंगजेबाचा जन्म कुठे झाला ते त्यांनी सांगितलं. आम्ही काय करू शकतो, आम्ही तो इतिहास नाही पुसू शकत. जन्म तिथे झाला तर झाला. आणि मग पुढे जे मी बोललो की हीच औरंगजेबी वृत्ती ही या मातीमध्ये गाडलीच पाहिजे, तर लगेच मोदीजींनी सांगितलं, मुझे औरंगजेब कहा, मेरा शिरच्छेद करने के लिए कहा. मोदीजी, एवढा मी खालच्या दर्जाचा नाहीये, मी दुसऱ्याचा मान सन्मान ठेवून बोलणार आहे. मी कधी तुमचा शिरच्छेद करा असं बोललेलं नाही आणि बोलणार देखील नाही, कारण ते माझे संस्कार नाही आहेत, माझ्यावर ते संस्कार नाही आहेत.